नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला रेल्वे गेटच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर रोड टच 25 बाय 75चा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आहे. रेट जो आहे तो 3800 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना आपला ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पुढे पेपरचं ऑफिस आहे आणि त्याच्या बाजूला Latur Property Adda नावाने आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकते रेल्वे फाटकचा चौक आहे हा, जो की कळंबकडे जाणारा हायवे रोड आहे. 3800 रुपये स्क्वेअर फुटाने आपल्याकडे 25 बाय 75 स्क्वेअर फूट साईजमध्ये असलेला खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला हायवे रोड टच पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. आणि विशेष म्हणजे रेट अतिशय योग्य आहे. सात पाणी येणे सँक्शन लेआउटमधला हा प्लॉट आहे. 25 बाय 75 साईज आहे. एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला समोरच्या बाजूला पाहायला मिळेल. रेल्वे फाटकचा चौक आहे कळंब रोडचा. थोडंसं पुढे गेल्यानंतर राईट साईडला या ठिकाणी आपल्याकडे प्लॉट आलेला आहे. 25 बाय 75 आहे. फ्रंट साईजमध्ये रुंदी 25 आहे, पाठीमागची बाजू जी आहे लांबी ते 75 आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता 25 बाय 75मधला हा हायवे रोड टचचा खुल्ला प्लॉट आहे. 3800 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंदणी केल्यानंतर हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे अगोदर नोंदणी करणं बंधनकारक आहे. धन्यवाद.